स्वर्गीय PN Patil साहेब यांच्या नेतृत्वाखालील जे पॅनेल तयार केलं होतं, त्या पॅनेलचे प्रमुख नेते राहुल भैया, राजेश पाटील दादा, भोगावतीचे ज्येष्ठ नेते गोकुळचे माजी संचालक PD Dhundare साहेब, भोगावतीचे माजी चेअरमन सदाशिवराव चरापले साहेब, दुसरे गोकुळचे संचालक अरुण डोंगरे साहेब, शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी साहेब, तिसरे नेते राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष, माजी जिल्हाध्यक्ष AY Patil साहेब, तसेच शेका पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार संपत बापू पाटील साहेब, क्रांती साहेब, तसेच सर्व प्रमुख भोगावतीचे विद्यमान चेअरमन शिवाजी पाटील साहेब, व्हाईस चेअरमन राजेंद्र कवडे साहेब व सर्व संचालक, तसेच स्थानिक प्रमुख नेते मंडळी यांनी अगदी आमच्यासाठी अहोरात्र परिश्रम घेतले व आमचं हे जे पॅनेल अगदी प्रचंड मतांनी निवडून आणले, त्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. आणि ह्या ज्या आम्हाला जे 13 जणांना जे आता निवडून दिलेलं आहे, त्या अगदी सभासदांच्या आम्ही त्यांना अगदी 100% पात्र ठरू आणि ज्या आमच्या हातून ज्या काही चांगल्या गोष्टी विद्यार्थ्यांच्यासाठी करता येतील. आज काही बऱ्याच गोष्टी अडचणीच्या आहेत. मुलींच्यासाठी काही बसेस सेवा आहे, नवीन आमचं मानस आहे, काही नवीन एक आम्हाला काही कॉलेज आणायचे, नर्सिंग कॉलेज किंवा MBA कॉलेजसारखे, ज्या आमच्या सभासदांच्या मुलांच्यासाठी जी आम्हाला जी काही कामं जी चांगली करता येतील, त्यासाठी आम्ही अगदी त्यांना 100% हमी देतो.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.